कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले बंडाशेठ साळवी, बाबूशेठ माप, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, ज्यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा होते ते माझे मित्र तारकजी मयेकर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व खेळाडू बंधू आणि भगिनींनो, अनेक स्पर्धा मॅटवर बघितल्या, अनेक स्पर्धा बालेवाडी सारख्या स्टेडियमवर बघितल्या, पण अशी स्पर्धा पहिलीच बघतोय जी खऱ्या अर्थानं पूर्वी जशी कबड्डी चालायची तशी रांगडी स्पर्धा आहे. आणि सगळ्या खेळाडूंना देखील धन्यवाद देईन की अतिशय चांगल्या पद्धतीची कबड्डी आम्हाला बघायला मिळते. आताची मॅच देखील मला असं वाटतं की एकदम घासून चालू आहे आणि अशा स्पर्धा गावागावामध्ये होणं हे कबड्डीपटूंच्या दृष्टीने देखील अतिशय महत्वाचं आहे. खेळाशी मी स्वतः संबंधित असल्यामुळे, व्यासपीठावरची प्रत्येक मंडळी संबंधित असल्यामुळं आज कबड्डी स्पर्धेतल्या या मुलांकडे बघितल्यानंतर, त्यांची शरीरयष्टी बघितल्यानंतर ते कबड्डी खेळावर अतिशय मोठी मेहनत घेत आहेत त्याची देखील जाणीव पालकमंत्री तर मी आहेच, परंतु जिल्हा कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून देखील मला झालेली आहे. आणि कबड्डी असोसिएशनच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना माहिती असेल की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तालुक्याकडे कधीही मॅट नव्हतं. पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात पहिल्यांदा कबड्डीसाठी मॅट देण्याचा उपक्रम हा जिल्हा नियोजन मंडळात राबवण्यात आला. कारण ज्यावेळी अशी आपण रांगडी कबड्डी स्पर्धा खेळतो त्यावेळी भविष्यामध्ये आधुनिक कबड्डीकडे देखील आपल्याला वळलं पाहिजे. म्हणूनच मॅट आपण सगळ्या तालुक्यांना दिलेले आहेत. आणि अजून एक मला आनंदाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की या भारत देशामध्ये अनेक ठिकाणी क्रिकेटचे स्टेडियम आहेत, पण फक्त आणि फक्त कबड्डीसाठी असलेलं स्टेडियम देशामध्ये कुठेही नाही. तर देशातलं पहिलं फक्त कबड्डीसाठीचं स्टेडियम हे रत्नागिरीमध्ये आपण 4 कोटी रुपये खर्च करून बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं भूमिपूजन देखील पुढच्या आठवड्यामध्ये होईल आणि एक वर्षाच्या आत देशातल्या पहिल्या कबड्डी स्टेडियमवर ही रत्नागिरी जिल्ह्यातली मुलं कबड्डी खेळतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तारक आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. एका चांगल्या स्पर्धेच्या कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि ज्या पद्धतीनं मुलं कबड्डी खेळतायत त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दाखवलीत, राहिलात उपस्थित, त्याबद्दल धन्यवाद.